श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस एप्रिलला हनुमान जयंती ही आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून ही वस्तू आहे तर ती घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहे तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे आणि यामुळे आपल्या घराची भरभराट होणार आहे, आपल्या पतीची प्रगती होणार आहे, आपल्या मुलांची प्रगती होणार आहे. घरामधील जे काही दोष आहेत, इडापिडा आहे तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी अवश्य करायचा आहे. हनुमान जयंती हा सण हिंदू धर्मातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक आहे. हा दिवस भगवान हनुमानाचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो आणि असे देखील मानले जाते की जो कोणी भगवान हनुमानाची पूजा करतो आणि त्याची प्रभावी करण्यासाठी उपवास करतो तो त्याचे आशीर्वाद प्राप्त करतो आणि त्याच्या जीवनातील एकंदर संकटे, अडचणी, समस्या ह्या दूर होत असतात. भगवान हनुमान हे सामर्थ्य आणि बुद्धीचे बुद्धीचे देव आहे. म्हणून असे म्हटले जाते की जो कोणी हनुमान जयंतीच्या दिवशी आणि कोणत्याही मंगळवारी भगवान हनुमंतांची पूजा करेल त्याच्याकडे खूप सामर्थ्य आणि बुद्धिमत्ता असेल. तर बघा, या दिवशी आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि सकाळी आपले घर आहे तर ते स्वच्छ वगैरे करून घ्यायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे. तसेच आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आपण लाल किंवा पिवळे वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि सूर्यदेवांना देखील अर्घ द्यायचा आहे. तसेच या दिवशी बघा हनुमंतांची विधिवत पूजा देखील आपण करायची आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्याची पूजा वगैरे करायची आहे. त्यांना प्रसादामध्ये गूळ, खोबरा आणि चणे याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि केळी हे फळ देखील तुम्हाला त्यांना नैवेद्यामध्ये दाखवायचं आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि हनुमानजींचा बीज मंत्र आहे तो देखील आपल्याला म्हणायचा आहे. ओम राम हनुमंते श्री रामदूताय नमः हा हनुमानजींचा बीज मंत्र आहे तर तो देखील तुम्ही अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि त्यापूर्वी आपली तुळस आहे तर तिथे देखील आपण एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. तुळशी पूजा झाल्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडासमोर देखील एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि पिंपळाची तुम्हाला अकरा पानं आणायची आहेत.
आणि ती पानं स्वच्छ धुवून त्या पानावरती आपल्याला शेंदुराने श्रीराम असे लिहायचे आहे आणि याची देखील तुम्ही माळ बनवायची आहे आणि ती हनुमानजीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ही हनुमानजींना अर्पण करायची आहे. तर यामुळे देखील आपल्या ज्या काही आर्थिक समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहत असते, कारण हनुमानजी हे श्रीरामांचे परमभक्त आहेत आणि म्हणूनच तुम्ही जर श्रीरामांचं नाव पिंपळाच्या पानावरती लिहिलं तर तुमची मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी श्रीरामांचं देखील नाम जप करायचं आहे. जयराम सीताराम जयराम सीताराम असं देखील आपल्याला नामजप करायचं आहे, कारण यामुळे हनुमानजी हे लवकर आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तसेच आपण हनुमानजींच्या मंदिरामध्ये गेल्यावरती त्यांना मोतीचूर लाडू आहेत तर ते त्यांना अर्पण करायचे आहेत आणि श्रीरामांचा नामजप आपण केला तरी देखील मारुतीराया हे लवकर प्रसन्न होतात. तसेच श्रीरामांचं नाव हे तुम्ही तुळशी पत्रावरती कुंकवाने लिहिलं आणि ते देखील तुम्ही मारुतीरायांना अर्पण केले तरी देखील ते लवकर प्रसन्न होतात. तर बघा, आपल्या घरामध्ये जर भरपूर प्रमाणात निगेटिव्हिटी हे असेल, नकारात्मकता असेल, आपले कोणतेही कार्य हे सफल होत नसेल, आपण कितीही मेहनत करतो परंतु आपल्या मेहनतीच्या जोडीला नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये सततचे आजार, वादविवाद, भांडणे, कटकटी ह्या नेहमी होत असतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला खूप असं टेन्शन देखील येत असतं की घरामध्ये हे सर्व कशामुळे होत आहे. तर बघा, घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, तर त्याच्यामुळे देखील आपल्या घरामध्ये पैशाला पैसा लागत नाही. घरात सततचे आजार होत असतात, त्यामुळे पैसा देखील दवाखान्यामध्ये जास्त खर्च होत असतो, म्हणून पैसा आपल्याकडे टिकत नाही. कधी कधी एखादी चांगली संधी आपल्याकडे चालून येत असते, परंतु त्याचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही, ते आपल्या हातातून निसटून जात असते. तर हे सर्व घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, तर त्यामुळे आपल्याला या सर्व समस्या अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. तर यासाठी आपल्याला आपल्या जवळपास जर हनुमानजीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपण अवश्य जायचं आहे. त्यांच्या हातामधला जो डोंगर असतो, सेंद्रिय हनुमान असतो, तो शेंदूर आहे तर तो आपण काढून आणायचा आहे आणि मग घरी आणल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं आपल्या घरामधील शेंदूर आहे तर तो मिक्स करायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तिळाचं तेल किंवा चमेलीचं तेल हे मिक्स करायचं आहे आणि मग आपल्या घरामधील चारही कोपऱ्यांमध्ये आपल्याला त्याच्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथे देखील आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तर यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत किंवा कोणी जर काही करणीबाधा केलेली असेल तर ते त्वरित दूर होतील. आणि हे सर्व तुम्ही करत असताना तुम्हाला जयराम श्रीराम जय जय राम असं देखील मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये चारी कोपऱ्यांना स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाला देखील स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तर हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला दुसरा एक उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला मिरी लागणार आहे. तर नऊ दाणे तुम्हाला मिरी घ्यायचे आहेत. ते तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, तिथे तुम्हाला ते मिरी ठेवायचे आहेत. मग तुम्हाला एक आसन टाकून बसायचं आहे आणि ते मिरी आहेत तर ते तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला हनुमानजींचा बीजमंत्र म्हणायचा आहे. ओम भ्राम हनुमंते श्रीरामदूताय नमः हा हनुमानजीचा बीजमंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर तुमची मुलं असतील तर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करणार असाल तर मग काय करायचं आहे, दाणे लहान मुलांच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ ज्या दिशेने फिरतो त्या दिशेने नऊ वेळा व त्यानंतर विरुद्ध दिशेने नऊ वेळा अशा पद्धतीने तुम्हाला फिरवायचं आहे. जर तुम्ही स्वतःसाठी किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीसाठी हा उपाय करत असाल तर त्या व्यक्तीवर नऊ वेळा सुलटे व नऊ वेळा उलटे अशा पद्धतीने डोक्यावरून फिरवायचे आहे. ही डोक्यावरून फिरवण्याची पद्धत आपल्याला घराच्या बाहेर म्हणजे आपल्याला घराच्या बाहेरच हा उपाय करायचा आहे. त्यानंतर त्या त्या मिरीमधील एक दाणा आपल्याला पूर्व दिशेला जेवढा शक्य होईल तेवढा लांब फेकून द्यायचा आहे. परंतु हा मिरीचा दाणा फेकताना आपल्याला ओम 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 असे तीन वेळा उच्चार केल्यानंतर हा दाणा आपल्याला फेकायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक दाणा आपल्याला तीन वेळा ओम ओम असा उच्चार केल्यानंतरच फेकायचा आहे. जेव्हा आपण हे मिरीचे काळे दाणे फेकणार आहोत, जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत ते सुद्धा बाहेर पडणार आहेत. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की या दाण्याला फेकताना तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या आधी आठवूनच मगच हा दाणा आपल्याला बाहेर फेकायचा आहे. हे मिरीचे दाणे फेकताना आपल्या वास्तूच्या आसपास पडणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. पहिला दाणा पूर्वेला फेकल्यानंतर दुसरा दाण्यापासून वेगवेगळ्या दिशेनं हे दाणे आपल्याला फेकायचे आहेत. शेवटचा जो नववा दाणा आहे तो आकाशाकडे वर फेका. हे दाणे फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ आपण आपल्या घरात जायचं आहे. कुणासोबत बोलायचं नाही आणि हातपाय स्वच्छ धुवून पुन्हा एकदा आपल्या कुलदैवतसमोर जाऊन बसायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. असं केल्याने तुमच्यावरील सर्व संकटे नष्ट होऊन जातील आणि पैशासंबंधात सर्व अडचणी दूर होतील. जी काही तुमच्या घरामध्ये धनहानी होत होती म्हणजे पैसा येत होता परंतु तो टिकत नव्हता, तर या उपायामुळे तुमच्या पैशासंदर्भात सर्व समस्या ह्या दूर होतील. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट दोष आहेत, नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहेत तर त्या दूर होण्यास खूप असे प्रभावी हे उपाय आहेत. तर हे उपाय खूप प्रभावी आहेत. तुम्ही अवश्य हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अवश्य करून बघा, यामुळे तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ हा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.